Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
आज दिनांक एकोणतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी आपण राळेगाव तालुक्यातील निधा या ठिकाणी आलो आहेत. या ठिकाणी असं भव्य असं भव्य रोग निदान शिबिर आयोजित केलेलं आहे. अं, नेमकं एक ग्रामीण भागात शिबिर आयोजन करण्याचं एक फार मोठं एक याला उत्कृष्ट कार्य म्हणलं जाईल, कारण शहरी भागात असे आपण शिबिर भरपूर बघतोय, होत असते, पण ग्रामीण भागात नेमकं हे शिबिराचं आयोजन करणं हे खूप महत्वाचं आणि हे त्या संस्थेने केले आहे. त्या संदर्भात आपल्या सोनालीताई, डॉक्टर सोनालीताई फाळकेताई आहेत. अ, ताई, आपण आज जे आरोग्य भव्य आरोग्य शिबिर सुरू केलं आहे, या ठिकाणी आयोजन केलेलं आहे, हे कौतुकास्पद कार्य आहे आपल्याकडून. आणि नेमकं तुम्ही ग्रामीण भागात का निवडलं या शिबिरासाठी आयोजन करण्यासाठी?
आम्ही comprehensive elderly health care programme हा आमचा प्रोग्राम आहे. हा टाटा ट्रस्ट आणि जनसेवा ह्या संस्थेमार्फत यवतमाळ यवतमाळमधल्या सहा तालुक्यांमध्ये आम्ही राबवतो. याच्यामध्ये यवतमाळ ग्रामीण, राळेगाव, बाभुळगाव, झरी जामणी, घाटंजी आणि पांढरकवडा असे सहा ब्लॉक्समध्ये आम्ही याच्यामध्ये काम करतो. आणि हा जो कार्यक्रम आहे तो प्रामुख्याने जे साठीच्या वरचे जे वयोवृद्ध लोक आहेत, ज्येष्ठ नागरिक, त्यांच्यासाठी आम्ही हा प्रोग्राम राबवतो आहे.
ज्येष्ठ नागरिक,
याच्यामध्ये वृद्धांची मानसिक आणि शारीरिक आरोग्य कसं जपलं जाईल, त्यांची जीवनाचा दर्जा त्यांचा कसा वाढवला जाईल, उंचावला जाईल, याच्यासाठी आम्ही ह्या प्रोजेक्टमध्ये काम करतो. याच्यामध्ये मुख्यतः हे जे आम्ही सहा ब्लॉक्स निवडलेले आहेत त्याच्यामधल्या पंच्याण्णव गावांमध्ये आम्ही उपक्रम केंद्र प्रत्येक गावामध्ये चालू करणार आहोत. आणि त्या उपक्रम केंद्रांमध्ये ही वृद्ध शाळा जशी असते त्याप्रमाणे ते वृद्ध येतील आणि तीन चार तास बसून आम्ही त्यांच्याकडून वेगवेगळे उपक्रम करून घेणार आहोत, जेणेकरून त्या उपक्रमांद्वारे त्यांची मानसिक स्वास्थ्य हे चांगलं होणार आहे. वृद्धांमध्ये आपण बघतो की त्यांच्याकडे पैसा राहत नाही, आरोग्याची त्यांना साथ राहत नाही, त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये एक नैराश्य येतं, एक चिडचिडेपणा येतो. तर ते घालवण्यासाठी म्हणून आपण ह्या कार्यक्रमाद्वारे त्यांना कसं मोटिवेट करता येईल आपण ते बघतो आहे. त्याच्यामध्ये आपण योगा घेतो, मेडिटेशन घेतो, काही व्यायाम घेतो, काही आनंददायक ऍक्टिव्हिटीज घेतो, त्याच्यामुळे त्यांचा मानसिक ताणतणाव हलका होतो. काही काही वेगवेगळे उपक्रम असतात, खेळ खेळणे, हे करणे, त्याच्यातून त्यांना आपापले त्यांची सवंगडी मिळतात. कोणाकोणाचे असं होतं की एकटे होतात वृद्धापकाळात, त्यांचा पार्टनर गेलेला असतो, त्याच्यामुळे त्यांचं मनातलं जे बोलण्याचं असतं ते कोणी बोलण्यासारखं राहत नाही, त्याच्यामुळे तिथे त्यांना मित्र भेटतात, त्यांचं मन हलकं होतं, ताणतणाव हलके होतात. त्याच्यामुळे ओव्हरऑलच त्यांचं मानसिक स्वास्थ्य तर सुधारतच आणि मानसिक स्वास्थ्याबरोबर शारीरिक स्वास्थ्यही सुधारतं आणि त्यामुळे ते सुखी होतात आणि त्यांच्याबरोबरच त्यांच्या घरचं पण वातावरण चांगलं होतं. आणि आमच्या ह्या प्रोजेक्टचा भाग म्हणूनच आम्ही हे जे काय म्हणतो कॅम्प शिबिर आयोजित केलेलं आहे.
अ, ताई, आज शिबिर जे आयोजन केलेलं आहे या शिबिराला आपले राळेगाव तालुक्यात शिबिर आहे, राळेगाव विधानसभा क्षेत्रात शिबिर आहे, त्यामुळे आपले राळेगावचे नवनिर्वाचित मंत्री तथा आमदार अ, त- मंत्री माननीय श्री नामदार अशोकरावजी उईके साहेब पण काही वेळातच या शिबिराला भेट देणार आहेत आणि ते आपल्या राळेगाव तालुक्याचे मंत्री असल्यामुळे, महाराष्ट्राचे मंत्री असल्यामुळे ते पण अवघ्या काही मिनिटात या ठिकाणी पोहोचतात, तुमच्या शिबिराला पण भेट देत आहेत. त्यानंतर कॉर्डिनेटर आहेत. ताई, तुम्हाला हे शिबिर या ठिकाणी आयोजित कर- करण्याचं कारण काय?
नमस्कार, माझं नाव शीतल नरडवार आहे. अ, मी टाटा ट्रस्ट ग्रामीण अ, टाटा ट्रस्ट जनसेवा ग्रामीण शिक्षण प्रतिष्ठान या संस्थेमध्ये ब्लॉक कॉर्डिनेटर म्हणून काम करत आहे आणि या प्रोजेक्टचं नाव आहे कॉम्प्रेहेन्सिव्ह एल्डरली केअर. तर या प्रोजेक्टमध्ये आपण वयोवर्ष साठीच्या वरचे म्हातारे लोक यांच्या हा ज्येष्ठ नागरिक यांच्यासोबत आपण काम करणार आहोत आणि अ, त्यांना एक अ, माहेची सावली असं उपकेंद्र म्हणून आपण एक तयार करणार आहोत.
ज्येष्ठ नागरिक.
आणि त्यासाठी माझे मुख्य पाच गावं यावर्षी मी चालू करणार आहे. त्यामध्ये निधा, सरळी, आपटी, वाटखेड आणि सोनुर्ली या गावामध्ये पाच या पाच गावांमध्ये माझं उपकेंद्र सुरू होणार आहे. आणि या पाच गावामधलं हे निधा गाव एवढं सपोर्ट आहे की सगळ्या गोष्टीमध्ये चांगली मदत मिळतात. आणि मी जेव्हा सांगितलं की आपल्याला असा हेल्थ कॅम्प घ्यायचा आहे तर सरपंच मॅडम, उपसरपंच आणि गावातले म, प्रतिष्ठित नागरिक त्यांचा चांगला सपोर्ट होता आणि त्यांनी म्हटलं की बा आम्ही इच्छुक आहोत, म्हणून मग हा गाव निवड केला आणि इथे आपण हा हेल्थ कॅम्प आयोजित केला.
अ, धन्यवाद. ताईने सांगितलं का हा निधा गाव आहे, पूर्ण याला सपोर्ट आहे, कुठलंही काम सांगितलं ते आपल्याला सपोर्ट देतात. याच गावच्या सरपंच आहे, ज्यांनी त्या गावाबद्दल कौतुक केलं त्या गावच्या सरपंच आहेत. अ, सरपंच ताई, तुमच्या गावात हा मो- एवढा मोठा कॅम्प घेतला आहे, सर्वसामान्य ज्येष्ठांना एक आरोग्य सेवा मिळतात, त्याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
शीतलताईंनी आमच्या गावामध्ये जे म्हणजे आरोग्याविषयी त्यांनी प्रोग्राम घेतला आहे, त्यांचं खूप मी कौतुक मानते आणि म्हणजे हा सुविधा मिळाली.
तुमच्या गावातल्या लोकांना सुविधा, ज्येष्ठांना सुविधा मिळतात.
आणि जे बुजुर्ग लोक राहते त्यांना म्हणजे दूर जावं लागते वाढोणा आणि राळेगाव, इथेच त्यांनी कॅम्प घेतलाय, त्यांच्याबद्दल मी खूप अभिमान.
अं, यांनी पण अं, सरपंच ताईने पण या पूर्ण टीमचं आणि डॉक्टर लोकांचं काही अभिनंदन केलेलं आहे, जेणेकरून आमच्या गावाच्या लोकांना, ज्येष्ठ लोकांना नाग- आरोग्याची सुविधा इथं मिळणार आहेत. या संदर्भात अं, याच कॉर्डिनेटर आहेत सुनंदा ताई आहेत. अं, ताई, नेमकं तुम्ही राळेगाव तालुक्यातील निधा गाव निवडलं, नेमकं या ठिकाणी ग्रामीण भाग तुम्ही का निवडला बरं?
मी सुनंदा पुडके, जनसेवा प्रतिष्ठानमध्ये गेल्या तीन वर्षापासून कार्यरत आहे. इथे मी वेगवेगळ्या माध्यमातून गाव विकासावर कार्य केले आहे तीन वर्षामध्ये आणि आता इथे आमचा नव्यानेच ज्येष्ठ नागरिकांसाठी प्रोजेक्ट चालू झालेला आहे. या माध्यमातून जे गावातील गरीब लोक आहे ते शहरापर्यंत जाऊ शकत नाही आणि कुठंतरी एक त्यांच्या घरी पण असं वातावरण नसतं जेणेकरून ते शहरापर्यंत पोहोचू शकेल. बरेच ज्येष्ठ नागरिक असे असतात की मग ते तब्येतीकडे दुर्लक्ष करतात, म्हणून आपण ह्या सुविधा गावापर्यंत आणलेल्या आहे जेणेकरून ज्येष्ठ नागरिकांना सगळ्या सोयी या गावामध्ये उपलब्ध होतील, म्हणून हा कार्यक्रम आज आपण इथे घेतलेला आहे.
हा, धन्यवाद. यांनी पण सांगितलं का जेणेकरून सगळ्या नागरिकांना सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे. याच गावचे एक उपसरपंच आहे, राजूभाऊ म्हणून आहेत. राजूभाऊ, तुमच्या गावात एक मोठं एक शिबिर आयोजन केलेलं आहे. त्या ठिकाणी काही वेळातच महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोकराव उईके साहेब पण या ठिकाणी येणार आहेत मग शिबिराला भेट देण्यासाठी. याबद्दल तुम्हाला असं कॅम्प बद्दल असं काय वाटतं?
नमस्कार, मी राजू मेश्राम बोलत आहो, निधा गावाचे उपसरपंच म्हणून. माझा एकच उद्देश होता की म्हातारे जे लोक आहे हे बाहेर गावले किंवा नागपूर किंवा कुठं जाऊ शकत नाही, त्यामुळे या संस्थेनं आमच्या गावामध्ये खूप चांगला असा उपक्रम राबवला, त्याबद्दल मी गावकऱ्याच्या वतीने आभार मानतो.
यांनी पण सांगितलं का हे खूप उपक्रम जे संस्थेने राबवला त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो. आणि सदा अग्रेसर असतात, गुरुदेवाची सदा प्रेमी आहे, जय गुरुदेवाचा सतत कार्यरत आहे, झोकून दिलेला आहे असे ज्ञानेश्वररावजी मुळे डॉक्टर साहेब आहेत. डॉक्टर साहेब, आज तुम्ही या निधा या गावात या मोठ्या कॅम्पसाठी उपस्थित आहात, त्याबद्दल तुम्हाला या ठिकाणी काय वाटतं, काय नागरिकांना आणि या टीमला तुम्ही काय देता?
मी डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे, मी आजीवन प्रचारक अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळ गुरुकुंज आश्रम. या ठिकाणी ज्या संस्थेने चार संस्था मिळून या ठिकाणी शिबिर घेण्यात आलं, शिबिर फार महत्त्वाचं झालं, कारण खेड्यापाड्यामध्ये लोक शहरात जाऊ शकत नाही. आज नागपूरची सगळं डॉक्टर मंडळी आली आणि त्यांनी तज्ज्ञ डॉक्टर लोक या ठिकाणी आली, ई सी जी सगळे रोग या ठिकाणी तपासणी होत आहे आणि सुंदर असं सहकार्यसुद्धा आमच्या गावातून मिळते आणि गाव आमचं सहकार्याच्या बाबतीत एक नंबरवर आहे.
तज्ञ डॉक्टर आहे, तज्ञ डॉक्टर
कुठलाही असा कोणताही कार्यक्रम सार्वजनिक म्हटला तर पूर्ण गाव आमचं एक धावून येते सहकार्याला आणि सर्व या ठिकाणी आले आणि सर्वांनी या ठिकाणी भेट दिली, त्याबद्दल मी सर्वांचे अभिनंदन करतो.
या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत का डॉक्टर साहेब पण आहेत, तज्ञ डॉक्टर साहेब आहेत, नागपूरहून आलेले आहेत डॉक्टर साहेब.